संत तपस्वी या विश्वाला जन्माला घातले. भरतखंडी नरदेह प्राप्ती ही तो परमभाग्याची संपत्ती, तेथेही विवेकू परमार्थी त्याचा वशवर्ती मी परमात्मा. दुसरं नमन त्या थोर वीर संत मातांना करते. कोण आहेत या माता? प्रल्हादाची कयादू आई, छत्रपतीची जिजाबाई, कौसल्या देवकी आदी सर्वही वंदिल्या ग्रंथी. पुण्यश्लोकी अहिल्यादेवी होळकर, राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, संत मीराबाई, संत जनाबाई, संत कान्होपात्रा, संत मुक्ताबाई, भगिनी निवेदिता, इंदिरा गांधी, द्रौपदी मुर्मू, अजून किती नाव घ्यायचे? कारण राष्ट्रसंत ग्रामगीतेमध्ये म्हणतात, याच गुणे मातृदेव भव, वेदाने आरंभीच केला गौरव, नररत्नांची खाण अपूर्व, मातृजाती म्हणोनिया. तिसरं नमन मी माझ्या आईला करते, कारण जिच्या स्पर्शाने आपल्या जीवनाला सुवर्णत्व प्राप्त होते, जिच्या स्पर्शाने आपल्या जीवनाचं सोनं होते. तुझा हात परीस माझा लोखंडी ग झुला, तुझा हात परीस माझा लोखंडी ग झुला, हात परीस लागला झुला सोन्याचा ग झाला, झुला सोन्याचा ग झाला. आणि चौथं नमन तुम्ही सर्व श्रोतागण आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व महिलांना करते, कारण राष्ट्रसंत ग्रामगीतेत म्हणतात, श्रोतियात साधू नसे बैसला, म्हणता लागेल काडे तोंडाला, म्हणून प्रथमची नमस्कार केला ग्राम श्रोते जनामी. कवि नहीं करुणा हूँ मैं उन दुखियों की दीन की, साधु नहीं साधना हूँ प्रेम की नित नेम की, मुझ में न शांति है जरा मैं हूँ पिछड़े जनों की भावना, इंसान बनने जो चले मैं उनकी हूँ शुभकामना, मैं उनकी हूँ शुभकामना. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, यत्र तास्तु न पूज्यन्ते सर्वस्तत्र फलः क्रिया. म्हणजे ज्या कुळामध्ये, ज्या घरामध्ये स्त्रीचा सन्मान केला जातो तिथे सर्व संतांची देवतांची कृपा होत असते, आणि जिथे स्त्रीचा सन्मान होत नाही, तिची अवहेलना केली जाते, तिच्यावर अन्याय केला जातो, तिथे तुम्ही कितीही चांगले कर्म करा, सर्व कर्म निष्फळ ठरत असतात. भारतीय संस्कृतीच्या प्राचीन वैदिक काळाच्या सुरुवातीला सांगितलेला हा श्लोक आहे. मग आता तर आपण विकसित अवस्थेत आलेलो आहोत, मग आता स्त्रीला दुय्यम स्थान का दिल्या जाते? मला असं वाटते याचं मूळ आपल्या मानसिकतेत दडलेलं आहे. कारण फ्रेंच स्त्रीवादी विचारवंत सिमोन the बोव्हार असं म्हणतात की स्त्री ही जन्माला येत नाही तर ती घडविली जाते. बाळ जन्माला आल्यानंतर तू मुलगा आहेस, तू मुलगी आहेस असं म्हणत समाज त्याला वाढवत असतो. मुलाने सातच्या नंतर बाहेर गेलं तरी चालते, किती वाजता आलं तरी चालते, त्याने जोरात बोललं तरी चालते, जोरात हसलं तरी चालते, परंतु मुलीने जास्त अंधारात बाहेर जायचं नाही किंवा जास्त जोरात बोलायचं नाही, हसायचं नाही, तिच्यावर बंधने लादली जातात. परंतु राष्ट्रसंत ग्रामगीतेत म्हणतात, वास्तविक दोन्ही संस्कारे जन्मती, आपल्या प्रयत्नेस उन्नत होती, शेवटी उद्धारही तिच्याच हाती असे तियेचा. बरेच ग्रंथ स्त्रियांची गोडवी गाणारे आहे. आताच म्हटलं मी, याच गुणे मातृदेव भव, वेदाने आरंभीच केला गौरव, नररत्नांची खाण पूर्व मातृजाती म्हणून या. वटसावित्रीच्या नावाखाली आम्हा स्त्रियांना अंधश्रद्धेमध्ये गुरफटून ठेवणारी ती सती सावित्री नाही, तर हाती पाटी आणि लेखणी घेऊन क्रांती घडवून आणणारी ती सावित्रीबाई फुले तुम्ही आम्ही समजून घेतली पाहिजे. आपला पती बेवडा जरी असला तरी नुसतंच त्याच्या मागं मागं फिरत राहण्यापेक्षा पतीच्या समवेत स्वराज्य निर्मितीच्या कार्यासाठी सहभाग घेणारी ती राष्ट्रमाता लोकमाता मासाहेब जिजाऊ तुम्ही आम्ही समजून घेतली पाहिजे, आचरणात आणली पाहिजे. राष्ट्रसंत ग्रामगीतेत म्हणतात, स्त्रीसारखी मोहिनी नाही, स्त्रीसारखी वैरागिनी नाही, स्त्रीसारखी मुलायम नाही आणि कठोर रणचंडिका ती रणचंडिका आहे. तीच लक्ष्मी आहे, तीच शारदा आहे, तीच दुर्गा आहे, तीच काली आहे, तीच सरस्वती आहे, पर तीच जगदंबा आहे. परंतु आपल्यातली जिजाऊ आता कुठेतरी हरवत चाललेली आहे, कारण आपण बोलायला घाबरतो, आपण आपल्या भावना मांडायला घाबरतो. परंतु मैत्रिणींनो, बोललं पाहिजे, कारण बोलणाऱ्याची माती सुद्धा विकली जाते, न बोलणाऱ्याचे मोती सुद्धा विकले जात नाही. म्हणून कुठल्या कवीने म्हटलं आहे, शिक बाई शिक, आता बोलायला शिक, दाबलेल्या हुंदक्यांना व्यक्त करायला शिक, शिक बाई शिक, आपल्या भावना मांडायला शिक. मी सुद्धा तुमच्यासारखी अशी बसून ऐकायची, परंतु महाराजांचे विचार मी आत्मसात केले आणि महाराजांनी तुटकी फुटकी मला शक्ती दिली असेल आणि महाराजांचे विचार इथे मांडण्यासाठी मला उभं केलं असेल. ही जी वक्तृत्वाची माझी जी तयारी आहे, ही जे माझं वक्तृत्वाची जी ताकद आहे, ही फक्त महाराजांच्या विचाराची आहे, महाराजांच्या ग्रामगीतेची आहे, महाराजांच्या साहित्याची आहे. म्हणून बोललं पाहिजे. आणि राष्ट्रसंतांनी त्या काळामध्ये जेव्हा प्रत्येक घराचं महाराजांनी निरीक्षण केलं होतं, तेव्हा महाराजांना असं लक्षात आलं की प्रत्येक घरामध्ये पुरुषांपेक्षा महिला ही काकणभर श्रेष्ठच आहे. महाराज म्हणतात, निरीक्षोनी जी जी घरे पाहिली तिथे सरसता अनुभवास आली, चातुर्य लक्षणे अधिक दिसली स्त्री माझी, उत्तम पुरुषापरी उत्तम नारीपरी त्याचा संसार स्वर्गापरी, पुरुषाहुनी काकणभरी महिला वरीच राहत असे. समाजी जैसा पुरुषाशी आदर तैसाची स्त्रियांशी असावा व्यवहार, किंबहुना अधिक त्याचा विचार झाला पाहिजे समाजी. आणि म्हणून स्त्री ही पुरुषापेक्षा काकणभर महाराजांना श्रेष्ठच आढळली. मग तिच्याही कलागुणांना वाव मिळाला पाहिजे, वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून महिला ही समोर आली पाहिजे, हे महाराजांना लक्षात आलं. आणि त्यासाठी तिला सुद्धा कुठेतरी कला मंचाची गरज आहे, सभा मंचाची गरज आहे. ज्या आपल्या किरणताई कितीतरी वर्षापासून इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करत आहे, जेणेकरून महिला समोर आली पाहिजे, महिला बोलली पाहिजे, महिला प्रत्येक कार्यामध्ये समोर आली पाहिजे. आणि म्हणून आपण महाराजांच्या विचाराच्या प्रेरणेतूनच हा महिला मेळावा, हळदी कुंकू म्हणा किंवा असे महिला मेळावे गुरुदेव सेवा मंडळात सुद्धा किंवा ठिकठिकाणी आयोजित करत असतो. मी एका हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला त्या दिवशी गेली होती, तर तिथे सगळ्या महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू लावलं.
आणि एक विधवा महिला बसली होती, तिला लावलं नाही, म्हणजे तिला सोडून दिलं. माझ्यावर जेव्हा वेळ आली तेव्हा मला चांगलं नव्हतं वाटत, मी तिला हळदी कुंकू लावलं आणि मग माझ्या मागून सगळ्या महिलांनी हळदी कुंकू लावलं. दुसऱ्यांदा मला असं सांगावंसं वाटते की समाजामध्ये काही प्रथा ह्या चांगल्या सुद्धा आहे, परंतु अशाही प्रथा आहे की किंवा म्हणजे अशा रिवाजामुळे जेणेकरून की एखाद्याचं मन दुखत असेल तर असा असा रिवाज आपण तोडला सुद्धा पाहिजे. त्यासाठी आपण सक्षम सुद्धा असलं पाहिजे. कारण एका देवीच्या मंदिरामध्ये नवरात्रामध्ये गेली असताना तिथे ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होता. तर एक ज्येष्ठ महिला होती, ती सांगत होती की या महिलेला हळदी कुंकू लावा, या महिलेला हिरव्या बांगड्या भरा, या महिलेला हिरव्या बांगड्या भरा, या महिलेला हिरवा ब्लाऊज पीस द्या आणि त्या महिलेला लाल बांगड्या भरा, त्या महिलेला लाल ब्लाऊज पीस द्या. मला कुठेतरी खटकलं, म्हणजे एखाद्या प्रथेमुळे रिवाजामुळे एखाद्याचं मन दुखत असेल, व्यक्ती व्यक्तीमध्ये जर दुरावा निर्माण होत असेल, दुजाभाव निर्माण होत असेल तर अशी प्रथा आपण मोडायला पाहिजे. त्यासाठी महिलांनी समोर येण्याची गरज आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी, ऐसी वर्णिली मातेची थोरवी शेकडो गुरुनी. स्वतः जन्म देणाऱ्या बाळाची दोरी तर प्रत्येक आई धरत असते, परंतु महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेल्या बाळाची दोरी माय सिंधुताई सपकाळ या माऊलीने हजारो अनाथ बालकांच्या पाळण्याची दोरी हाती घेतली, त्यांना शिकवण्याचं काम केलं, त्यांना घडवण्याचं काम केलं. स्वतःच्याच पोटाचा निवारा नव्हता तिला, ती हजारो अनाथ बालकांच्या पोटाचा निवारा स्मशानभूमीमध्ये भाकरी भाजून झाली. किती मजबूत असतील या मायेची मनगट. पण आता एकविसव्या शतकामध्ये आपल्या देशातील स्त्रियाही कुठेही कमी राहिलेल्या नाही. अगदी स्पेस वॉक पासून कॅटवॉक पर्यंत जाऊन पोहोचले आहे. आंतरराष्ट्रीय खेळामधून देशासाठी गोल्ड मेडल मिळवून आणत आहे, सीमेवर फायटर प्लेन उडवत आहे. एवढंच नाही तर आपल्या देशाची राष्ट्रपती महोदया आपल्या देशाचा कारभार सांभाळत आहे. आणि एवढंच नाही तर आपल्या वडिलांच्या प्रेताला खांदा देऊन त्यांचा आपट पकडून त्यांना अग्नी सुद्धा देते आहे. तरीही स्त्री कुठेतरी शारीरिक दुर्बलतेने ती कुठेतरी दुर्बल झाली आहे, शारीरिक गुणांनी ती कुठेतरी दुर्बलच आहे आणि म्हणून त्याच्यावर सुद्धा वंदनीय महाराजांनी सर्व सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहे. गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून ठिकठिकाणी संस्कार शिबिराचं आयोजन केले जाते. त्या शिबिरामध्ये आपल्या मुला मुलींना पाठवा, जेणेकरून त्यामध्ये शारीरिक गुणांनी संपन्न करणारे विषय घेतले जातात, जसं लाठीकाठी म्हणा, कराटे म्हणा किंवा तलवारबाजी आहे, अजून असे भरपूर विषय, टाळ पदन्यासपासून सगळे विषय तिथे शिकवल्या जातात आणि गरज आहे, कारण आज स्त्री शाळेत सुरक्षित नाही, शाळेच्या बाहेर, घरात सुरक्षित नाही, घराच्या बाहेर सुरक्षित नाही, शाळेत नाही, महाविद्यालयात नाही आणि एवढंच नाही तर ती आईच्या गर्भात सुद्धा स्त्री सुरक्षित नाही. आणि स्त्री आईच्या गर्भात सुरक्षित न राहण्याचं कारण म्हणजे एक स्त्रीच आहे. एक स्त्रीच त्याला गर्भात बाळाला मारण्याचं कारण एक स्त्रीच आहे. मग कुठे गेलं आहे आपलं मातृत्व? आज माझ्या माझ्या वयाच्या किंवा माझ्या आईच्या वयाच्या महिला इथे बसलेल्या आहे. मी उन्हाळ्यामध्ये लग्नाला गेली होती, उन्हाळ्याचे दिवस होते, तेव्हा एक बाळ आपल्या आईच्या मांडीवर झोपलेलं होतं. जसं ते बाळ झोपेतून जागं झालं तसं ते किंचाळू किंचाळू रडायला लागलं. मला वाटलं त्याचं त्याला भूक लागली असेल. मी म्हटलं, ताई त्याला जेवण द्या. एक दीड वर्षाचं बाळ होतं. तेव्हा त्याला त्याच्या आईने वरणभात भरवला, परंतु तेही त्याला पाहिजे नव्हतं. त्याला चॉकलेट दिलं, त्याला बिस्किट दिलं, त्याला किती किती त्याला समजवलं, परंतु ते समजत नव्हतं. मला वाटलं त्याला गरमी झाली असेल. मी म्हटलं, ताई बाजूला कूलर लागलेला आहे, थंड हवेमध्ये त्याला न्या. त्या ताईनी त्याला थंडे थंड हवेमध्ये नेलं, समजवलं, परंतु ते काही समजायला तयार नव्हतं. मग ती महिला पुन्हा माझ्याजवळ येऊन बसली आणि तिने तिलाच काय वाटलं माहीत नाही, तिने आपल्या पर्समधला मोबाईल काढला, त्या मोबाईलवर कार्टून लावलं आणि त्या बाळाला बाळा बाळाच्या हातात दिलं. ते बाळ एका क्षणाचाही विलंब न लावता ते बाळ अगदी चुपचाप झालं. म्हणजे इथे हार कोणा दुसऱ्या कुणाचीही झाली नाही, तर एका मातृत्वाची झाली, एका मायेच्या ममतेची झाली. म्हणजे मायेच्या ममतेपेक्षा त्या मोबाईलचा, त्या खेळण्याचा स्पर्श त्या बाळाला हवा हवा असा वाटला. इथे हार दुसऱ्या कुणा कुणाची झाली नाही, तर मातृत्वाची, मायेच्या ममतेची, मायेच्या स्पर्शाची झाली होती. आपणच जर का तासन तास मोबाईल पाहत असू किंवा टी व्ही समोर बसत असू, हो, पाणी पाहिजे. ठेवावेत समान पवित्र, मुलानेच काय केले सर्वत्र, राहावया पुढे जगा माझी. समाजी जैसा पुरुषाशी आदर तैसाची स्त्रियांशी असावा व्यवहार, किंबहुना अधिक त्याचा विचार झाला पाहिजे समाजी. महाराज म्हणतात, महिलांच्या आंतरिक गुणांचा विकास करील ऐसे शिक्षण खास जरी दिले जाईल त्यास, तरीच भावी जग पालटे ही आहे महाराजांच्या दृष्टिकोनातील महिला सक्षमीकरण, महिलांप्रती असलेला आदर आणि महिलांच्या विकासासाठी केली जाणारी उदात्त संकल्पना. एक्केचाळीस अध्याय महाराजांनी लिहिले आणि मधोमधचा अध्याय महिलांसाठी विशेष लिहिला आणि त्याचं नाव तरी किती सुंदर ठेवलं महाराजांनी, महिलोन्नती. कारण महाराजांना कळून चुकलं होतं की जोपर्यंत या देशाची महिला उन्नत होणार नाही त्याची प्रगती होऊ शकणार नाही. अबला से सबला हुई देखो नारी आज, नारी के सहयोग से समृद्ध बने समाज. नारी लक्ष्मी शारदा, नारी दुर्गा रूप, नारी दुख को सुख करे, नारी शक्ती अनुरूप. का म्हणता अबला तिजला ती शक्तिशाली नाही का? का म्हणता अबला तिजला ती शक्तिशाली नाही का? हा देश अबलेचा की तुमचा हा सार कुणी पाही का? हे राष्ट्रसंतांचे केवळ भजन नाही मैत्रिणींनो, तर समाजाच्या डोळ्यात घातलेले झणझणीत अंजन आहे, ज्या अंजनाने समाजाच्या बुरसटलेल्या स्त्रीविषयक दृष्टिकोनात परिवर्तन होणे आज काळाची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणतात की एखाद्या समाजाची जर का मला प्रगती मोजायला लावली तर सगळ्यात आधी मी त्या समाजातील स्त्रियांची प्रगती किती झाली हे मी मोजतो. एकंदर काय तर स्त्रियांच्या अनावस्थेतच राष्ट्राची दुर्गती आहे आणि हे ओळखून स्त्री अस्तित्वाला योग्य न्याय देत स्त्रियांच्या समाजाचा स्त्रीकडे बघण्याच्या दृष्टिकोनात परिवर्तन करणे आज काळाची गरज आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी मानवी जीवनाच्या कल्याणाकरिता, कारण आपण हे जे विश्व बघतो या विश्वाच्या पलीकडे एक अमर्याद शक्ती आहे आणि त्या शक्तीचा शोध घेणं, त्याचा बोध घेणं आणि त्याप्रमाणे आपलं जीवन घडवणं यालाच परमार्थ असं म्हणतात. आणि हा परमार्थ आपल्या जीवनामध्ये दररोज करावा लागतो आणि या दररोज करणाऱ्या प्रयत्नालाच उपासना असं म्हणतात. आणि म्हणून वंदनीय महाराजांनी आपल्याला मानवी जीवनाच्या कल्याणाकरिता तीन उपासना सांगितल्या आहे. त्यातील पहिली उपासना मनाची उपासना आहे. आपल्याला मनाला स्वच्छ करण्यासाठी सामुदायिक ध्यानाची उपासना सांगितली आहे. दुसरी उपासना सांगितली महाराजांनी सामुदायिक प्रार्थनेची. कारण आपण मुलगा जेव्हा मोठा होतो तेव्हा आपल्याला असं वाटते की आता आपला मुलगा सुधारला पाहिजे, परंतु तेव्हा वेळ निघून जाते. कारण माती जेव्हा ओली असते तेव्हा त्याला जसं घडवलं तसं घडली जाते, परंतु एकदा का ती पक्की झाली आणि मग त्याला घडवायला गेलं तर माठ फुटल्याशिवाय राहत नाही. म्हणून आणि त्या मुलांमध्येच ती शक्ती आहे, भगवान श्रीकृष्ण सुद्धा म्हणतात, परंतु त्याला वेळोवेळी हवा पाणी खत देण्याची गरज आहे. आणि प्रार्थना ही काय आहे? स्वर्ग निर्माण करणारी साधना आहे. महाराज ज्ञानेश्वर माऊलींनी काय म्हटलं आहे की एवं स्वर्ग सुखे उल्हासू मानती ते केवळ पशु, प्रत्यक्ष जिथे द्वेष नाशू, जिथे कुठेही द्वेष नाही, सर्व जणांचे समाधान.
आपल्या मुलाच्या मुखात खर्रा असण्याऐवजी दोन ग्रामगीतेच्या ओव्या असाव्या हा आपल्यासाठी स्वर्ग आहे. आपल्या मुलाच्या मुखात शिवी असण्याऐवजी दोन भगवद्गीतेचे श्लोक असावे हा आपल्यासाठी स्वर्ग आहे. आपल्या मुलाने दररोज सामुदायिक प्रार्थना करून आपल्याला नमस्कार करावा हा आपल्यासाठी स्वर्ग आहे आणि हा कर्माचा यज्ञ आहे. असे कर्म जर आपल्या जीवनात घडले तर खरोखर आपलं जीवन हे कृतार्थ झाल्याशिवाय राहणार नाही. इतक्या सुंदर अशा कार्यक्रमाचं ताईंनी आयोजन केलं आणि मला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं, त्याबद्दल त्याचा सुद्धा मला फार आनंद आहे. कारण सर्वांना या माध्यमातून मार्गदर्शनाचा, संतांचे विचार ऐकण्याचा लाभ मिळाला. महाराज सुद्धा लहर की बरखेमध्ये म्हणतात की मानव जीवन हीरा मिला पर चीज तुमने क्या किया, पशु की तरह इंद्रिय भोगों में उसको बहका दिया, उसको अगर तुम सत्संगत में लिझा कर बांधते तब पूर्ण होते स्वात्म सुख से दुखी ना बाधते. आपल्या जीवनाचा जर उद्धार करून घ्यायचा असेल तर तो संत संगतीशिवाय होऊ शकत नाही. आणि संमेलन म्हणजे काय तर विचारांची देवाणघेवाण. आपल्याला पडणारे प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात, देव येऊन काही सोडवत नाही, परंतु ते चांगल्या विचारातून म्हणा, चांगल्या अनुभवातून, ज्ञानातून, शिक्षणातून जर या प्रश्नांची सोडवणूक झाली आणि त्यासाठी हे महिला मेळाव्यासारखं सुंदर व्यासपीठ होऊ शकत नाही असं मला वाटते. महाराज म्हणतात की स्त्री पुरुष दोन चाके जरी परस्पर सहाय्यके तरीच संसार चाले कौतुके ग्राम होई आदर्श. कारण संसाराचा गाडा चालण्यासाठी दोघांचीही गरज आहे. त्याच्यातलं एक जरी टा चाक घसरलं तरी संसार गाडी व्यवस्थित चालत नाही. परंतु स्त्रिया स्त्रियांनी आज गगनभरारी तर मारलेलीच आहे, परंतु तरीही देवाने तिला एक देणगी दिली आहे की ती सृजनशील आहे, ती संपूर्ण जगाची निर्मिती करू शकते, सृष्टीची निर्मिती करू शकते. त्या बाबतीत मात्र पुरुषाला एक पाऊल मागेच थांबावं लागते. जशी ती सुंदर बाळाला जन्म देऊ शकते तशीच ती त्या बाळाला या देशाचा आदर्श नागरिक सुद्धा बनवू शकते. जशी ती सुंदर बाळाला जन्म देऊ शकते तशीच ती त्या बाळाला संस्कारित सुद्धा करू शकते आणि संस्कारातूनच खऱ्या अर्थाने कुठल्याही गोष्टीला चांगला न्याय सुद्धा मिळू शकतो. बोलता बोलता खूप वेळ झाला आणि आता मला असं वाटतं की आपण संपवलं पाहिजे, कारण बोलणारे भरपूर महिला उपस्थित आहे आणि इतक्या सुंदर अशा कार्यक्रमाचं ताईंनी आयोजन केलं आणि दरवर्षी त्या करतात. त्या विचाराने तर सुंदर आहेच, त्या व्यक्तिमत्वाने त्याहून सुंदर आहे आणि त्याचंच प्रतिबिंब म्हणजे हा कार्यक्रम आहे असं मी समजतो. ताईंनी मला इथे बोलवलं त्याबद्दल ताईंचे मी मनपूर्वक आभार मानते. सर्वांनी मला ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते आणि आपले दोन शब्द इथेच संपविते. जय गुरु.